शेतकरी भावांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणार पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आहे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सावनेर, आवक आहे तीन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे राळेगाव, आवक आहे पाच हजार क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवक आले दोनशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती समुद्रपूर, आवक आले एक हजार तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वडवणी, आवक आले बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती कळमेश्वर, जात आहे हॅब्रिड, आवक आले एक हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आले दोन हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे उमरखेड, जात आहे लोकल, आवक आले पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजच्या महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच घेता येणार. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या बाजार समितीमधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे बाजारभाव नक्की व्हिडिओमध्ये कव्हर करूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.